सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. आता लग्न सराईंना सुरुवात झालेली आहे आणि आपल्या ठेवणीतल्या साड्या आता पुन्हा नव्याने बाहेर येणार आहेत. लग्न म्हटलं की बघितलं तर कार्यक्रमाची गडबड असते आणि मग नकळत बघितलं तर कुठेतरी आपल्या साड्यांना डाग लागतो किंवा घामाचा कुबट वास येतो. मग अशा वेळा सिल्कच्या साड्यांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या सिल्कच्या साड्यांची काळजी कशा पद्धतीने घेते आणि ड्राय क्लिनिंग केल्यामुळे साड्यांचं कसं नुकसान होतं, साड्यांची शाईन कशी कमी होते हे मला आलेल्या अनुभवातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर घरच्या घरी सिल्कच्या साड्यांची काळजी कशी घ्यायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
साड्या हा प्रत्येक स्त्रीचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
काळ बदलला असला, स्त्रिया रोज साड्या घालत नसल्या तरी पण बघितलं तर साड्यांविषयी अजूनही स्त्रियांचं प्रेम काही कमी झालेलं नाही, कारण साडीमध्ये स्त्रीचं लुक हे वेगळंच खुलून येतं.
तर चला मग बघूया सिल्कच्या साड्यांची काळजी कशी घ्यायची ते.
म्हणून लग्न सराईसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी आपण साडी घालणं पसंत करतो आणि मग भरपूर पैसे इन्व्हेस्ट करून आपण महागड्या अशा सिल्कच्या काठापदराच्या साड्या घेतो आणि या साड्यांची काळजीही तेवढीच घ्यावी लागते. जर तुम्ही साड्यांची व्यवस्थित काळजी घेतली नाही तर या सिल्कच्या साड्यांची शाईनही कमी होते, साड्या लवकर खराब होतात. तर आज आपण साड्यांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची ते बघणार आहोत. एखाद्या कार्यक्रमाला आपण गेल्यावर नकळत बघितलं तर साड्यांना डाग लागले जातात किंवा कित्येक वेळा आता मे महिन्याचा सीझन असेल तर आपण साड्या घालतो तेव्हा साड्यांना घामामुळे एक कुजट वास येतो किंवा पावसाळ्यामध्ये सुद्धा साड्यांना कुजट वास येतो. त्यामुळे बघितलं तर वर्षातनं 2 वेळा तरी आपल्याला ज्या आपल्या सिल्कच्या साड्या आहेत किंवा ज्या काही आपल्याकडे साड्या आहेत त्या बाहेर काढून त्यांना कोवळं असं ऊन दाखवलं पाहिजे. कडक उन्हामध्ये आपल्याला साड्या वाळत घालायच्या नाही, त्यामुळे साड्यांचा रंगही फिक्का होतो. घरामध्येच फॅनखाली किंवा खिडकीतनं जिथे कोवळं ऊन येतं तिथे आपल्याला संपूर्ण साड्या बघितल्या तर उघडून व्यवस्थित त्यांना ऊन दाखवून घ्यायचं आहे. साड्यांच्या घड्यासुद्धा बदलायच्या आहेत. कित्येक वेळा आपल्या साड्यांना जेव्हा डाग लागतो तेव्हा आपण साड्या ड्राय क्लिनिंगला देतो. एखादाच खूपच मोठा डाग असेल तर साड्या ड्राय क्लिनिंगला देणं योग्य आहे. पण काय होतं की मी असं बघितलं आहे की माझ्या लग्नाच्या 2 साड्या मी 2 वेळा बघितलं तर ड्राय क्लिनिंगला दिल्या, पण नंतर माझ्या लक्षात आलं की साड्यांची शाईन, त्या दोन्ही साड्यांची शाईन हळूहळू कमी होत गेली. जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही साड्या ड्राय क्लिनिंगला द्या. एखादा खूपच डाग लागलेला आहे, साडी खराब झालेली आहे, अशाच वेळी तुम्ही साड्या ड्राय क्लिनिंगला द्या, कारण ड्राय क्लिनिंगमुळे साड्यांची शाईन कमी होते. जर साडी फॉलला खराब झाली असेल तर अशावेळी तुम्ही शॅम्पूच्या पाण्यामध्ये तेवढा भाग स्वच्छ धुवू शकता किंवा रिठ्याचं पाणी करून फडक्याने सुद्धा तुम्ही साडीला जिथे डाग लागला आहे किंवा फॉल खराब होतात, नॉर्मली फॉलच्याच भागाला साड्या खराब होतात, अशा ठिकाणी तुम्ही ओल्या फडक्याने तेवढा भाग पुसून घ्यायचा आहे. अशामुळे तुमच्या काय होतात की साड्या चांगल्या राहतात, जास्त ड्राय क्लिनिंगला देण्याचीही गरज लागत नाही. आणि शक्यतो बघितलं तर साड्या 1-2 वेळा घातल्यावर धुणं टाळा. जर म्हणजे खूपच खराब झाल्या असतील तरच तुम्ही साड्या धुवा, कारण साड्या घरी धुतल्यामुळे कित्येक वेळा साड्यांचे कलरसुद्धा जातात, 2 कलर मिक्स होतात किंवा बघितलं तर साड्यांची शाईनसुद्धा कमी होते. त्यामुळे शक्यतो साड्या घरी धुणं टाळा. आणि सिल्कच्या साड्या असतील तर थोडंसं ऊन दाखवून, खूपच डाग लागला असेल तर ड्राय क्लिनिंगला देऊ शकता, पण शक्यतो ड्राय क्लिनिंगला देणं टाळा. अशा वेळी तुम्ही नॅचरल गोष्टींचा वापर, रिठाचा, शॅम्पूच्या पाण्याचा वापर करून साड्या स्वच्छ करू शकता. कित्येक वेळा बघितलं तर आपण साड्यांचे जे ब्लाऊज असतात ते ब्लाऊज बघितलं तर घामामुळे खराब झालेले असतात. तर अशा जो भाग ब्लाऊजचा खराब झालेला असतो तो भागसुद्धा तुम्हाला बघितलं तर व्हाईट व्हाईट तो भाग दिसू लागतो ब्लाऊजचा. असा भागसुद्धा तुम्ही शॅम्पूचं पाणी करून व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि फॅनखाली चांगले वाळत घालायचे आहे. वर्षातनं 2 वेळा तरी सगळ्या साड्या काढून आणि त्यांच्या घड्या मोडून तुम्हाला त्या व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या आहेत. मी वर्षातनं 2 वेळा सगळ्या साड्या काढते आणि व्यवस्थित बघितलं तर उन्हामध्ये वाळत घालून त्यांचे घड्या चेंज करते. कित्येक वेळा आपण घड्या वर्षानुवर्ष तशाच ठेवतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या साड्या खराब होतात. तर बघा, या सगळ्या साड्या उन्हामध्ये वाळत घातल्यानंतर अशा प्रकारच्या पॅकिंगच्या पिशव्या, एअर टाईट पिशव्या येतात, यामध्ये मी सगळ्या साड्या व्यवस्थित पॅक करून घेतलेल्या आहेत. आणि ज्या साड्या सिल्कच्या साड्या ह्या कधीमधीच घातल्या जातात, त्यामुळे या सगळ्या साड्या पॅक करून मी एका बॅगेमध्ये भरून ठेवलेल्या आहे. जेव्हा लग्नसराई वगैरे असेल तेव्हा पुन्हा याचा वापर होतो. आणि व्यवस्थित तुम्ही साड्यांची काळजी घेतली, कारण तुम्ही एवढे पैसे या साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करता, कारण तुम्हाला माहिती आहे की सिल्कच्या साड्या खूपच महाग होत चालल्या आहेत आणि आता तर त्या खूप महाग मिळतात. त्यामुळे तुम्ही त्यांची व्यवस्थित काळजी घेतली तर वर्षानुवर्ष ह्या साड्या तुमच्या छान राहतील. तर अशा पद्धतीने मी माझ्या साड्या ठेवते आणि साड्यांची काळजी घेते. मी स्वतःच्या अनुभवावरून सांगितलेलं आहे, शक्यतो साड्या ड्राय क्लिनिंग करणं टाळा. आणि ज्या मी साड्यांच्या बाबतीत मला जो अनुभव आला तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.